नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 171, सर्रा घाट त्रिवेणी संगमाच्या गंगा यमुना अखेरपर्यंत अखंड सोबत. उमाचरणदासजी महाराजांची परवानगी घेऊन कुडाकला हनुमान मंदिर सोडलं आणि सुंदर अशा काठाने चालायला सुरुवात केली. जबलपूर जिल्ह्याला नर्मदा मातेचा जो वैशिष्ट्यपूर्ण भूगोल लाभला आहे तसा फार कमी ठिकाणी आढळतो. पुढे झलोन गावामध्ये रामजानकी मंदिर आहे, तिथे दुपारचं भोजन मी घेतलं. परंतु तत्पूर्वी एका टेकाडावरून कोणतरी मला हात करते असं वाटलं. एक परिक्रमावासी मला तिकडून बोलवत होता, त्यामुळे डोंगर चढून वर गेलो. वरती सर्व शेती होती आणि एक छोटीशी झोपडी बांधून सावरिया नावाचा एक परिक्रमावासी चातुर्मासासाठी इथं राहिलेला होता. शेतकऱ्याने त्याला जे हवं ते देतो असं सांगितलं होतं आणि तिथं कुटी बांधून दिली होती. मैयाचं सुंदर असं दर्शन त्याच्या झोपडीतून होत होतं. सावरियाने मला रंगा चहा पाजला. या भागातला मैयाचा प्रवाह वैशिष्ट्यपूर्ण होता. कधी सुलटा कधी उलटा असा तो प्रवाह होता. आपण मागच्या एका प्रकरणात प्रवाहाचे प्रकार पाहिले होते, त्यातलाच हा विचलित प्रवाह किंवा टर्ब्युलंट फ्लो होता. त्याचं चित्र मी वहीमध्ये काढले. मैयाचा विचलित प्रवाह किंवा टर्ब्युलंट फ्लो नकाशामध्ये मी शोधला तोच भाग. प्रत्यक्षामध्ये इथं वाळूचे विविध उंचीचे ढिगारे असल्यामुळं असे प्रवाह तयार होतात. हे उपग्रह चित्र पाहिलं लक्षात येतं. हे याच भागातलं उपग्रह चित्र आहे. हे बघा, हे जे वाळूचे आतले प्रकार आहे ते वरून दिसत नाहीत आपल्याला, फक्त प्रवाह उलटा दिसतो. माझ्याकडचं काही सामान सावरिया सेठना चातुर्मासामध्ये कामाला आलं असतं, ते सर्व देऊन टाकलं. दंतमंजन, फुटाणे, वाटेमध्ये नमकता मिळालेली काही औषधं, सुईदोरा आणि सातूचं पीठ सावरियाला दिलं आणि पुढे निघालो. गंमत म्हणजे यातली एकही गोष्ट त्यांच्याकडे नव्हती. मैयाचं नियोजन कसं असतं बा, त्या जंगलात बसलेल्या माणसाला कुठेही दूर जावं लागलं नाही. सुईसुद्धा जागेवर चालत आली. मी दिलेल्या सुईने त्याने माझ्याच टाचेमध्ये घुसलेला एक काटा खूप छान पद्धतीनं काढून दिला. लोक असे अधूनमधून आपले पाय तपासायचे, मी तसं कधी केलं नाही. पायांची संवेदनाच गेली होती जणू. त्याने माझे पाय तपासला आणि त्यातला काटा काढला. त्याला काटला सापडला काटा. परिक्रमेच्या अखेरीस माझ्या तळपायाचे कातडे इतके जाड झाले होते की त्यातून दाभण आरपार जात असे तरी रक्त येत नसे. बाबळीचे काटे आरामात आरपार जायचे. पुढे झलून गावामध्ये साधारण अर्धा किलोमीटर आतमध्ये चालत गेल्यावर रामाचं एक सुंदर असं मंदिर आहे. मंदिराची रचना छान आहे. ब्रजभूषण गोटिया नामक एक तेजस्वी ब्राह्मण पूजापाठ पाहतात, त्रिकाळ संध्या करतात. त्यांचा छान सत्संग घडला. त्यांनी घरात नेऊन जेवू घातले. त्यांचा एक अतिशय हुशार नातू तिथं आला होता, जयपूरला असायचा. त्याला भरपूर चित्र काढून दिली आणि मंदिराच्या ओवरीत क्षणभर पडलो. मी असा भोजनानंतर कधी झोपत नसे, परंतु परिक्रमापूर्तीचा क्षण जवळ येऊ लागला तसं कोणीतरी थांब असं म्हणावं असं वाटायचं. परंतु बऱ्याच लोकांना मी जबलपूरवरून परिक्रमा उचलली हे माहिती नसायचं. स्वाभाविक आहे, असं मधूनच परिक्रमा उचलण्याचं प्रमाण फार कमी आहे. सर्वांना वाटायचं की मला ओंकारेश्वरपर्यंत जाता येणं आता शक्य नाही. त्यामुळे मी कुठेतरी चातुर्मासासाठी जागा शोधतोय. मंदिर हे अतिशय देखणं आहे, सुंदर पद्धतीनं सांभाळलेलं हे मंदिर आहे. विद्युत रोषणाई केलं तर मंदिर असं छान दिसतं.
इथल्या रामरायाचं ध्यान फार सुंदर आहे. बघा. घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकांचा कुढावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. गडावरच्या चालीमध्ये म्हणतात, जय जय रघुवीर समर्थ, घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकाचा कुढावा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. सुंदर असं रामरायाचं रूप आहे. या मंदिराची रचना मला फार आवडली. महादजी शिंदे यांची वानवडीमध्ये जी छत्री आहे त्याची आठवण झाली. झलोन घाट साधाच आहे, बांधलेला नाही, परंतु अशा ठिकाणी स्नानाचा अधिक आनंद मिळतो. हा या मंदिराचा माझ्या वहीतला शिक्का आहे. श्री रामजानकी मंदिर, लोकन्यास झलोन, तहसील शहपुरा, जिल्हा जबलपूर. आता इथं तालुका बदललेला आपल्या लक्षात येईल. पाटण तालुका संपून शहापुरा तालुका चालू झाला. मैयाचा विचार करता करता कधी डोळा लागला कळलंच नाही. थेट 4 वाजता जाग आली. तत्काळ निघालो. 4 वाजले असले तरी कडक ऊन पडलं होतं. ताड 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 चालत मोठा टप्पा पार करत सुनाचर गाव ओलांडलं. एका दमात 12 ते 14 किलोमीटर चाललो. सुनाचर देखील पार केलं आणि सर्रा घाट अथवा छरवा या घाटावर आलो. या ठिकाणी गंगा यमुना, गंगामाई, यमुनामाई आणि नर्मदामाई यांचा त्रिवेणी संगम आहे अशी मान्यता आहे. गंगा आणि यमुना यांचे अगदी छोटे छोटे स्रोत इथे आहेत. तिथे स्नान केले. सध्या साध्या संगमावरचं स्नान प्रत्येक वेळेस नाही जमलं तरी त्रिवेणी संगमातलं स्नान परिक्रमावासीने कधीच चुकू नये. घाटाच्या डाव्या बाजूला वरती छान असं राधाकृष्णाचं मंदिर आहे. हनुमानजी तर नर्मदा खंडातल्या जवळपास प्रत्येक मंदिरामध्ये असतातच, तसे इथं पण आहेत. आश्रमामध्ये खूप साधू होते. त्यांनी मला त्यांच्या पद्धतीनुसार स्वतंत्र खोली आणि तखत वगैरे दिला. सकाळी बांधून दिलेले बटाटवडे मी वाटेमध्ये भूक लागल्यावर खाल्ले होते, काही वाटून टाकले होते. इथे काही परिक्रमावासी स्नानासाठी खाली निघाले होते. त्यांच्या आग्रहामुळे पुन्हा एकदा स्नानाला गेलो. थोडक्यात स्नान आटोपून बाहेर आलो. इथं काही तरुण मंडळी केवळ त्रिवेणी संगमाच्या दर्शनासाठी म्हणून आली होती. बैलखेडा या गावातले हे लोक होते. त्यांनी मला एका पायरीवर बसवलं. हातामध्ये 151 रुपये दक्षिणा दिली. पेढ्याचा पुडा हातामध्ये टेकवला आणि अचानक आठवल्यासारखं करून पिशवीतून एक पुडा काढला आणि सांगितलं की हे आमच्यासोबत आमच्यासमोर खा.
उघडून पाहिलं तर दोन मोठे मोठे बटाटे वडे होते. मी वेड्यासारखा हसायला लागलो. त्यांना काय झाले ते कळेना. मग मी त्यांना बटाटावडा पुराण सांगितलं. तेही माझ्या हसण्यामध्ये सामील झाले. हसत खेळत त्यांनी दोन्ही वडे मला खायला घातले. माईची कृपा अपरंपार आहे. पेढे मी घाटावरच्या लोकांना वाटून टाकले आणि रिकामे खोके वरती घेऊन गेलो. हे मुद्दाम सांगतोय कारण बरेचदा परिक्रमावासीसुद्धा मैयाच्या घाटावर कचरा करतात. मला त्रास वाटतं की आपल्या हातून प्लास्टिकचा एक कपटा जरी मैयाच्या घाटावर पडला तरी त्या क्षणी आपण परिक्रमा खंडित करून घरी परत गेलं पाहिजे. इतका हा जघन्य अपराध आहे. हे मंदिर खूप छान होतं आणि चातुर्मासासाठी प्रसिद्ध होतं. इथं चातुर्मास करा असा आग्रह मला खूप झाला, परंतु मी तो नम्रपणे नाकारला. परंतु मंदिर मात्र खूपच अप्रतिम होतं. अक्षरशः हा चहासुद्धा हातामध्ये आणून देत. क्या बात आहे. परिक्रमावासींची इतकी सेवा कुठंच होत नसेल. अशा प्रत्येक ठिकाणी सेवेची, प्रत्येक ठिकाणच्या सेवेची परिक्रमावासी म्हणून मला भावणारी एखादी चांगली गोष्ट मी लक्षात ठेवत होतो आणि वहीमध्ये टिपून ठेवत होतो. भविष्यात कधी कुठं सेवा करायची पाळी आलीच तर त्याचा वापर व्हावा हा त्यामागचा उद्देश. हा सर्रा किंवा चरवा घाट, त्रिवेणी संगमाची ही जागा आहे. जबलपूर जिल्हा चालू झाल्यामुळे आपल्याला आता सगळीकडं संगमरवराच्या मूर्ती दिसतात. आपण बघितलं होतं बगरई किंवा या गावात मूर्तिकार आहेत. इथलं पाणी खूपच स्वच्छ सुंदर आहे. हे बघा, पण ही आपली भक्ती जी आहे ना, ही आपण मैयामध्ये कचरा टाकून व्यक्त करतो. प्लास्टिकचे द्रोण सोडलेत. रस्त्यावरून येणाऱ्या परिक्रमावासींना अशी पाटी दिसते. मंदिर खूप सुंदर आहे आणि साधूंचा आवडता असा हा आश्रम आहे. आश्रमातला सिद्धधुना ब्रह्मलीन श्री श्री 1108 प्रेमानंद ब्रह्मचारी महाराज यांची समाधी इथं आहे. आजच्या प्रवासामध्ये पक्षीजीवन खूप दिसले, परंतु महत्त्वाची नोंद म्हणजे मला आजच्या प्रवासामध्ये देखील सारस पक्षी दिसले. बाबरी नावाच्या गावाजवळ, भाबरी नाही, बाबरी नावाचं गाव आहे, 3 सारस पक्षी दिसले. विशेष म्हणजे वाळू उपसणाऱ्या JCBच्या आवाजाला न घाबरता ते उभे होते. त्यांच्यामध्ये झालेला हा बदल लक्षणीय आहे. काय करतात बिचारे, आपण त्यांना पर्यायच ठेवलेला नाही. दरम्यान आपण काल ओलांडलेलं डोंगरगाव म्हणून जे गाव होतं तिथल्या मालसरच्या आधी ज्यांची गोशाळा होती त्याच रवींद्रजी पटेल यांचा भव्य आश्रम तिथं आकार घेत होता. गोशाळा होती. मी आश्रमाचं काम पाहायला गेलो, परंतु व्यवस्थापक व्यवस्थित बोलत नसल्यामुळं मी पुढे निघालो. माझ्या कुठल्याही प्रश्नाला तो उत्तरच देईना, जणू काही मी समोरच नाही असं वागत होता. इथे वरती येण्याचा माझा मुख्य हेतू होता ते समोर ज्या धारेत मी मरता मरता वाचलो ती धार मला पाहायची होती. आपल्याला आठवत असेल तर दक्षिण तटावरती महाप्रचंड जबरेश्वर शिवलिंग असलेल्या महादेव पिपरिया नामक गावाच्या आधी मी मैयामध्ये वाहून जाणार होतो, परंतु झाडाचं मूळ हाताला लागल्यामुळं वाचलो होतो. ती जागा इथून खूप छान दिसत होती, अगदी समोरच होती.
पात्राला किती भयानक गती आहे हे पाहून हे इथून कळत होतं. आश्चर्य म्हणजे मग तिथे मला रस्ता दाखवलेली वेडसर द्रौपदी नावाची जी मुलगी होती ती मला पुन्हा एकदा दिसली. मी त्याला द्रौपदी असा आवाज दिल्याबरोबर तिने ओ दिली आणि नर्मदेहर देखील म्हणाली. हे पाहून व्यवस्थापक अचंबित झाला. तो मला म्हणाला, तुम्हाला तिचं नाव कसं काय माहिती? या प्रश्नावर त्याने ज्या पद्धतीनं माझ्या पहिल्या प्रश्नांना उत्तर दिलं नव्हतं तशीच मूक प्रतिक्रिया मी दिली आणि निघून गेलो. बिचारा खजील झाला. कसं आहे, मी असं वागलो तर चालू शकतं, कारण मला त्या व्यवस्थापकाला कुठं आसरा द्यायचा नाही. परंतु ज्याच्याकडे आश्रित येतात त्यांना असं वागलं तर ते धोकादायक आहे, कारण रात्री अपरात्री येणाऱ्या परिक्रमावासीला जर तुम्ही ठेवून घेतलं नाही तर त्यांना जायचं कुठं? हे बघा, डावीकडं गोलामध्ये पटेलांचा आश्रम दाखवला आहे. बाणाने दाखवलेली जी जागा आहे ना, त्याच ठिकाणी मी मैयामध्ये पडलो होतो आणि वाहून चाललो होतो. त्याच्या थोडंसं वर एक लाल ठिपका आहे, तिथं द्रौपदी होती त्याही दिवशी आणि आजही याही दिवशी. इकडे रात्री सर्रा घाटावर मनोभावे रामायण वाचला. <clears throat> हा घाट साधूंमध्ये भलताच लोकप्रिय आहे. चिखलद्यापाशी सिद्धाश्रमामध्ये मला भेटलेला अप्रतिम परिक्रमावासी आणि त्याला आम्ही शिवून दिलेली खताच्या पोत्याची पाठ पिशवी म्हणजे सॅक हे दोघेही मला भेटले. पिशवीने त्याला चांगली साथ दिली होती, हे पाहून मला बरं वाटले. तोही इथं चातुर्मास करत होता. एकंदरीत या आश्रमामध्ये वेळ खूप चांगला गेला. इथे पुन्हा यायला आवडेल अशी जागा आहे. यापूर्वीच्या 3-4 दिवसातल्या सगळ्याच आश्रमांना माझ्या पुस्तकात मी चांदणी केली. पहाटे सर्राघाट सोडला आणि मैयाचा घाट धरला. चरगवा घाट, गोरा घाट, झाशी घाट पार करत बेलपठारला आलो. हे सगळे घाट आपल्याला या चित्रामध्ये दिसतील नकाशामध्ये. इथे 2 लोहमार्गाचे पूल आहेत, ते खालून ओलांडले. समोर भिकमपूर गाव आहे आणि सिनियर नदीचा संगम आहे. माझ्याबरोबर पूर्वी काही काळ राहिलेला चेतराम भगत उर्फ चंदन याचं हे गाव. चंदनचं नक्की काय झाले ही उत्कंठा मला लागली होती, कारण तो झगड्यामडीनंतर अचानक गायब झाला होता. इथे मला समोरच्या तटावर नर्मदा पुराण केलेला बर्मन लाकडं तोडताना भेटला. साहिल बर्मनचा हा बाप. मी त्याला चंदनची माहिती विचारली. त्याने सांगितलं की चंदन परिक्रमा अर्धवट सोडून गावी परत आला, कारण त्याला सरपंचपदाची निवडणूक लढायची होती. मला मजाच वाटली. मी त्याला सांगितलं की तू लाकडं घेऊन घरी गेलास आणि तुला तो भेटला तर त्याला नावेने इकडे पाठव. मी पुढच्या आश्रमामध्ये त्याची वाट पाहत थांबलो आहे, परंतु हा पठ्ठ्या काही आला नाही. इथून जवळ निळकंठ महादेवाचं मंदिर आहे. ही बळीराजाची दानभूमी. या गावाचं नाव बेलपठार पडलं कारण इथे बेलाची खूप झाडं पूर्वी होती. अजूनही नर्मदाच्या काठावर <clears throat> बेलाची झाडं दिसत होती. झाशी घाटावर एक पूल आहे. याच पुलाच्या अलीकडे असलेल्या शेतकऱ्याचं कुंपण मी दक्षिण तटावर तोडलं होतं. हा पूल आपल्याला इथे दिसतोय छोटासा. बेलपठार गावातल्या निळकंठ महादेवाचं मंदिर आपल्याला डाव्या हाताला दिसतंय आणि समोर सिनियर नदीचा संगम आहे. <clears throat> अलीकडे 2 पूल दिसतात, ते रेल्वेचे आहेत, एक लोखंडाचा आणि एक दगडाचा. याच पुलावरून मी परिक्रमेसाठी आलो होतो आणि याच पुलावरनं नंतर जल चढवायला गेलो होतो.
आश्रमामध्ये गेलो. एक मोठी खोली आणि एक मोठं अंगण होतं बस. निळ्या डोळ्याचे बाबाजी आणि दोन परिक्रमावासी इथं थांबले होते. या बाबाजींचं नाव बहुतेक नेपाळी बाबा असावे. मुन्ना महाराज नावाचे अजून कोणीतरी महंत इथं आहेत असं आश्रमाची पाटी पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं. इथं मी चंदनची खूप वेळ वाट पाहिली, परंतु तो येत नाही असं लक्षात आल्यावर <clears throat> बाबाजींचा निरोप घेतला. बाबाजी खूप तेजस्वी होते. हाच तो बेलपठाचा आश्रम आणि कट्ट्यावर निवांत बसलेले नेपाळी बाबा. <clears throat> इथून पुढे मयाच्या काठानं खूप बेलाची झाडं मला दिसली. हे नेपाळी बाबा बसलेत. <clears throat> आश्रमातले निळकंठ महादेव, क्षमा करा, निळकंठ महादेवांचा आश्रम. <clears throat> ही आश्रमाची पाटी. इथं नेपाळी बाबांचा उल्लेख आहे बघा. परम तेजस्वी आणि तपस्वी निळ्या डोळ्यांचे नेपाळी बाबा. मोठ्या गर्दीमध्ये बसलेले असले तरी बाबा त्यांच्या तेजामुळे उठून दिसतात बघा. ही ती मध्यंतरी नर्मदा मैया म्हणून प्रसिद्ध झालेली महिला आहे, पाण्यावरून चालणारी. हा आपल्या आश्रमातला, आपल्या वहीमधला शिक्का आहे. शिक्का पाहिला लक्षात आलं की बळीराजांना दान दिलेली त्रिपाद जी भूमी होती त्यातली पहिली जागा हीच होती. ओम नीलकंठ महादेव आश्रम, राजा बली की दानभूमी, बेलपठार, शहपुरा, भिटौनी, जिल्हा जबलपूर, मध्य प्रदेश. मोबाईल नंबर दिला आहे 797 021 51 59, 7970 21 51 59. इथे थांबलेले दोन्ही परिक्रमावासी चातुर्मास करणारे होते. चातुर्मास हा एक अजून गहन विषय आहे. आता विषय निघालाच आहे म्हणून त्यावर थोडंसं सविस्तर सांगतो. चातुर्मास ही आपल्या हिंदू धर्मातली एक अतिशय अद्भुत परंपरा आहे. तिचं महत्त्व भारतवर्षापुरतं, भरतखंडापुरतं अधिक आहे, कारण या भागामध्ये 4 महिने पावसाळा, 4 महिने उन्हाळा आणि 4 महिने हिवाळा असे सुस्पष्ट 3 ऋतू दिसतात. तसे जगात सर्वत्र दिसत नाहीत. यातील मान्सून अर्थात पावसाळ्याचा जो कालावधी आहे त्याला जोडून चातुर्मासाची कल्पना आपल्या पूर्वजांनी मांडली. हे 4 महिने तुफान पावसाचे असल्यामुळं पावसासाठी वर्ज्य असतात. गृहस्थी लोकांचा चातुर्मास हा आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी असा 4 महिने असतो. या दोन्ही तिथींना अनुक्रमे देवशयनी एकादशी आणि देवोत्थान एकादशी असं म्हणतात. देवशयन म्हणजे देव झोपतात ती तिथी आणि देव उत्थान म्हणजे देव उठतात ती तिथी. या काळात विष्णू भगवान योगनिद्रेमध्ये असतात अशी संकल्पना आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये या काळात पावसाळा असल्यामुळे आणि पूर्वी भारतातली शेती पावसावर अवलंबून असल्यामुळे लोकांनी देवदेव करणं सोडून शेतातली कामं करावीत हा त्याचा मागचा मुख्य उद्देश होता. या 4 महिन्यामध्ये जो राबेल तोच वर्षभर निवांत बसून खाईल असं चित्र होतं. तसंच साधू संतांना देखील पावसामुळे प्रवास करणं कठीण होऊन जातं, म्हणून हे 4 महिने एका जागी थांबण्याची परंपरा पाडण्यात आली होती.
त्याचा लाभ दोघांनाही होतात. साधू संन्यासी एका जागी राहिल्यामुळं ग्रामस्थांना सत्संगाचा लाभ होतो. प्रत्यक्षामध्ये संन्यासी लोकांचा चातुर्मास हा 2 महिन्यांचाच असतो, हे बरेचदा आपल्याला माहीत नसतं. आषाढ शुद्ध पौर्णिमा ते भाद्रपद शुद्ध पौर्णिमा या कालावधीमध्येच संन्यासी 3 दिवसापेक्षा जास्त एका ठिकाणी न राहण्याचा नियम सोडून देतात आणि एकाच ठिकाणी जपतप अनुष्ठान करत राहतात. आपण परिक्रमेमध्ये असताना आपल्याला जर चातुर्मास करावा लागला तर सर्वात प्रथम जिथे आपण राहणार आहोत त्या आश्रमाची परवानगी आहे का, किंवा त्यांची आपल्याला ठेवून घेण्याची इच्छा आहे का, आणि त्यांना ते आर्थिकदृष्ट्या परवडणार आहे का, शक्य आहे का, हे पाहणं अतिशय आवश्यक आहे. नाहीतर पूर्ण 4 महिने त्रास होऊ शकतो. एकदा एखाद्या आश्रमाने आपल्याला चातुर्मास करण्याची परवानगी दिली की आपण 4 महिने रिसॉर्टमध्ये राहिल्यासारखं राहू नये, तर पहाटे लवकर उठून आपली सर्व आन्हिक साधनं आटोपून त्या आश्रमाच्या पुढील कामामध्ये हातभार लावावा. लाकूड तोडणे असेल, लाकूड गोळा करणे असेल, झाडू मारणे असेल, परिसराची साफसफाई असेल, रंगरंगोटी असेल, मंदिरातील नित्यपूजा असेल, भांडारगृहातील सेवा असेल, भजन कीर्तन प्रवचनादी सेवा असेल, किंबहुना अलीकडच्या काळातील काही आधुनिक सेवा असतील, जसं की मंदिराचं अकाउंट सांभाळणे, मंदिराची वेबसाईट करून देणे, मंदिराला सोशल मीडियावर आणणे, मंदिराची फोटोग्राफी करणे, मंदिराची माहिती गुगल मॅपवर टाकणे, अशा कुठल्याही स्वरूपाची शारीरिक, मानसिक, बौद्धिक, तांत्रिक, आध्यात्मिक सेवा आपण तिथे देऊ शकता. थोडक्यात काय तर आपल्या तिथं राहण्यामुळं मंदिराला भार वाटू नये तर आपला मंदिराला भार वाटू नये तर आभार वाटावेत असं राहावं. बरेचदा वयस्कर मंडळी घरात कोणी सांभाळत नाही, मुलं बाळासूना विचारत नाहीत म्हणून परिक्रमेला मुद्दाम उशिरा बाहेर पडतात आणि एखाद्या आश्रमावरती ओझे बनून राहतात. अशाही परिस्थितीमध्ये तुम्हाला कोणीही जा म्हणत नाही, परंतु असं करणं आपल्यालाच योग्य वाटतं का याचा विचार करावा. आपल्याला शारीरिक कष्ट झेपणार नसतील तर तशी कल्पना व्यवस्थापनाला आधीच द्यावी. तरुणांना तर शारीरिक कष्ट करण्याशिवाय पर्यायच नाही. चातुर्मासाच्या ठिकाणी राहून आपण त्या स्थानावर उपकार करतो असा भाव अजिबात ठेवू नये. अनेक गृहस्थी आपल्या कष्टाने मिळवलेल्या उत्पन्नातील वाटा चातुर्मास चालवण्यासाठी आश्रमांना दान करत असतात. त्याचा अपलाभ अथवा फुकट फायदा तुम्ही उठवलात तर तुम्ही स्वतःचे कार्मिक कर्ज वाढवताय हे सोपं गणित लक्षात ठेवावं. विशेषतः परिसरातील लहान मुलांवर लक्ष देऊन त्यांना चांगले संस्कार देण्याचं काम चातुर्मासामध्ये नक्कीच करता येतं. पावसाळ्यामध्ये तसंही लहान मुलांना बाहेर खेळायला जाता येत नाही. अशावेळी त्यांच्या ऊर्जेचा सकारात्मक विनियोग तुम्ही संस्कार वर्ग घेऊन किंवा त्यांचे खेळ घेऊन करू शकता. आपल्यामुळे परिसरातील नागरिक त्या मंदिराशी किंवा आश्रमाशी कायमचे बांधले जातील असे राहावे. चातुर्मास ही संकल्पना किती उदात्त आहे पहा. अशा काळात मोठे मोठे बैरागी, वितरागी, साधू संत, संन्यासी आणि उर्वरित समाज एका छत्राखाली आणून त्यांच्यामधली देवाणघेवाण आणि सत्संग वाढवून दोघांचं जीवन सुखी करण्याचा हा एक महान मार्ग आहे. मला जिथे जाईल तिथं चातुर्मासासाठी राहा असा आग्रह सुरू होता. कारण अलीकडे तरुण लोक चातुर्मासाला थांबण्याचं प्रमाण फार कमी झाले आणि वयोवृद्ध चातुर्मास करणारे फार वाढलेत. त्यामुळे असा एखादा तरुण हताशी असेल तर आश्रमाची व्यवस्था हाकायला त्याची मदत होईल या प्रामाणिक हेतूने आश्रमधारी तरुणांना थांबण्याची विनंती करत असतात. ज्यांना शक्य अशा तरुणांनी वरील सर्व गोष्टी लक्षात ठेवून अवश्य चातुर्मास करावा. तुमचा चातुर्मास अजरामर झाला पाहिजे. उदाहरणार्थ वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचे सर्व चातुर्मास आजही लोकांच्या लक्षात आहेत. किंबहुना टेंबेस्वामी आपल्याला जे कळले ते त्यांच्या चातुर्मासामुळंच. बाकीच्या काळामध्ये ते कुठल्या गिरिकंदरामध्ये, जंगलामध्ये, गुहांमध्ये, तीर्थस्थानामध्ये परिव्राजन भ्रमण करत होते याची कल्पना कोणालाच नसायची. गृहस्थी माणूस चातुर्मासासाठी राहा म्हणून मागे लागला असेल तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला होकार देऊ नये.
कारण कितीही काही म्हटले तरी गृहस्थी तो गृहस्थी, त्याला संन्यासाची किंवा महंताची सर येऊ शकत नाही. शिवाय घरामध्ये संसारी लोकांचे येणे जाणे चालू असते, मुलीबाळे असतात, लहान पोरेसोरे असतात. हे वातावरण साधनेसाठी काही फार पोषक नाही. मी नाव घेत नाही, परंतु अशी काही उदाहरणं पाहिलीत की जिथं तरुण मुलगा संन्यास घेण्याच्या दृष्टीने घराबाहेर पडला, गृहस्थाकडे चातुर्मास केला आणि त्याच्याच मुलीला घेऊन पळून गेला. अशा तरुणाला आसरा देणाऱ्या गृहस्थाची अवस्था कशी आली असेल विचार करा. काहीतरी सत्संग घडावा म्हणून घरी बाबाजी बोलवला, संन्यासही राहिला, वैरागीही राहिले आणि हातातली एकुलती एक मुलगी देखील गमावावी लागली आणि समाजामध्ये पत गेली ती निराळीच. त्यामुळे असलं अजिबात करू नये. आपल्या भाबरीच्या आश्रमामध्ये चातुर्मास करण्याची विनंती अनेक तरुण करतात, त्यांना आम्ही स्पष्टपणे नकार कळवतो, नम्रपणे नकार कळवतो. कारण हा गृहस्थ आश्रम आहे. गृहस्थ आश्रमाच्या काही मर्यादा असतात, त्यात राहूनच सेवा द्यावी लागते. या बाबतीत ओंकारेश्वर येथील मार्कंडेय संन्यास आश्रमासारखे काही आश्रम आहेत जिथे नियम अत्यंत कठोर आहेत. चातुर्मास करण्यासाठी येणाऱ्या परिक्रमावासींची अक्षरशः तिथं मुलाखत घेतली जाते आणि त्यांनी दिवसभर काय करायचं काय नाही करायचं याची मोठी नियमावली असते आणि ते तसं करतायत का नाहीत हे पाहिलं जातं. नवीन लोकांसाठी हे सगळं जाचक वाटू शकतं, परंतु ते अत्यंत आवश्यक आहे. असो, आम्हा चातुर्मास कर्तव्य नाही असे नेपाळी बाबांना सांगत पुढे निघालो. आजचा दिवस चालायचा दिवस होता. परिक्रमेमध्ये तुमच्या तो दिवस लक्षात येतो की ज्या दिवशी किती चाललं तरी तुम्हाला थकवा येत नाही. बहुतेक हा एकादशीच्या उपवासाचा परिणाम असतो. पचनामध्ये शक्ती कमी करणे लागते, त्यामुळे चालायला हुरूप येतो. पुढे झोजी घाट नावाचा घाट आहे, अगदी काठावर आहे. एक छोटंसं हनुमंताचं मंदिर आहे. शेजारी एका साधूची कुटी होती. गोठ्यामध्ये सुंदरशी पांढरी गाय आणि त्याचं अतिशय गोड वासरू बांधलेलं होतं. हे झोजी घाटावरचं छोटेखानी हनुमानजीचं मंदिर, शेजारी एक शिवालय देखील आहे. हे हनुमंतांचा छोटासा विग्रह आहे. साधू मस्तपैकी गांजा पीत बसला होता. साधूने माझ्यासाठी गाय गोठ्यातनं सोडली आणि उन्हामध्ये नेऊन बांधली. तसे करू नका असं म्हटल्यावर त्यांनी मला सांगितलं की गायींना थोडंसं ऊन दाखवणं आवश्यक असतं. मग मी निश्चिंत झालो. त्याने एक चटई टाकून दिली, त्यावर मी पडलो. वासरूसारखा माझ्याकडे उभा पाहत होतं. त्याच्याजवळ जाऊन मी त्याच्याशी खेळत बसलो. इथे मी एका वेगळ्याच अवस्थेमध्ये पोचलेलो होतो. आपण कुठे आहोत, काय आहोत, कसलंही काही भान नसायचं. देहबुद्धी पूर्णपणे नष्ट झाली होती. परिक्रमेच्या कुठल्या टप्प्यावर आपण आहोत हे देखील कळत नव्हतं. फक्त अविरत परिक्रमा चालू आहे आणि राहावी असं वाटायचं. नजर शून्य असायची. आजूबाजूला काय चालू आहे काही कळायचं नाही. फक्त अस्तित्वाची जाणीव असायची. इथं काही मुलं साधूसोबत गांजा प्यायला आली होती. त्यांच्यातला एक मुलगा माझी चित्र काढतोय, फोटो काढतोय हे मला माहीत नव्हतं. मी ज्या शून्य अवस्थेमध्ये बसलेला असताना वासरू ढुशा मारून मला भानावर आणायचं की माझ्याशी खेळ. मग जरा त्याच्याशी खेळलो की पुन्हा तीच अवस्था यायची. असा खेळ चालला होता. नंतर मी चटईवर येऊन बसलो, झोळीला टेकून बसलो. गरमी खूप होती. छाटीचा एक फायदा असायचा, तिथे मानेवरची गाठ काढून टाकली की काम व्हायचं. तिची मानेवरची गाठ काढून टाकली की काम व्हायचं. एका तरुण मुलाने मला हाक मारली. मी त्याच्याकडे बघितलं. त्याने पुन्हा फोटो काढले. काढलेले सगळे फोटो त्याने मला दाखवले. मला ते आवडले. मी माझ्या मित्राच्या क्रमांकावरती ते पाठवण्याची विनंती केली आणि त्याने ते पाठवून दिले. आपण हे बघा, हे बघा.
हीच ती अनुर्वाच्य अवस्था. देही असून विदेही ही प्राप्त होण्यासाठी परिक्रमा करावी. याच्यामध्ये तुमच्या अस्तित्वाचा लय झालेला असतो आणि तुम्ही पूर्णपणे नर्मदामय झालेले असता. निराकार निर्विकार परब्रह्माचा साक्षात्कार या सगुण देहामध्ये करून घ्यायचा असेल तर नर्मदा परिक्रमेसारखा सोपा उपाय नाही. मी असा बसलो होतो आणि वासरू डुशा मारून मला देहावर आणत होतं. आता तुम्हाला दिसताना मी कॅमेऱ्यामध्ये बघतोय असं वाटेल, परंतु माझ्यासमोर कोणी मुलगा आहे आणि तो माझे फोटो काढतोय हे देखील मला तेव्हा कळत नव्हतं. ना अंगावरच्या कपड्यांची शुद्ध होती, सुधबुध हरपना अशी जी काय अवस्था होती. मी मुद्दामून त्या स्थितीचं शाब्दिक वर्णन करून तुम्हाला सांगतोय. ही अनुभूती प्रत्येकाला यावी असं वाटतं, म्हणून हा लेखन प्रपंच. हे बघा, शून्य अवस्था असते. हे मला डुशा मारते. वासरूसारखं डुशा मारून त्याच्याशी खेळायला सुचत होतं. मग मी त्याच्या अंगावरचे गोचीड काढले. हे त्यांना देखील आवडलं. मागे हनुमानजीचं मंदिर दिसतं इथे. मला ते वासरू म्हणजे साक्षात परब्रह्म आहे आणि ते आणि मी एकच आहे असं वाटू लागलं. त्यामुळे अतिशय प्रेमाने मी त्याला आलिंगन दिलं. ते देखील माझ्या मिठीमध्ये कुठलीही गडबड न करता बराच वेळ पडून राहिलं. या पृथ्वीवरील प्रत्येक जीव शांततेच्या शोधात आहे. धडपड धावपळ करून शिकार जरी करताना किंवा चरताना जरी प्राणी दिसला तरी शेवटी ते सर्व तो करतो ते शांत एका जागी बसण्यासाठीच. शांतता हा प्रत्येक जीवाचा अधिकार आहे. शांतता, प्रशांतता. हे बघा, शांत होतो आम्ही दोघे. मागं त्याची आई उभी आहे. एक दोन चित्र मला फार आवडतात. कमीत कमी शब्दामध्ये ती माझी नर्मदा परिक्रमा काय हे तुम्हाला सांगतात. शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले असं होऊ लागलं की मजा येते. अखेरीस मी भानावर आलो आणि मुलगा फोटो काढतोय हे माझ्या लक्षात आलं. मग मात्र मी वासराला शांतपणे झोपवलं आणि जागेवरती येऊन आसन लावलं. साधूने मला आसन लावण्यासाठी गोठ्यामध्ये चटई लावून दिली होती. मुलगा फोटो काढतच राहिला. नंतर त्याने पाठवलेले फोटो पाहिल्यावर मला कळलं की हा फोटो काढतोय. इथं आपल्याला निवांत झोपलेलं वासरू दिसेल. बाहेर गोमाता उभी आहे, परंतु प्रकाशामुळे ती दिसत नाही. नर्मदा माता देखील समोरच आहे, परंतु या फोटो तुम्हाला दिसणार नाही. ती माझ्या इकडं आसन लावायची गडबड चालली आहे.
त्या साधूने माझ्यासाठी बिचाऱ्या गाईला बाहेर नेऊन बांधलं होतं. मला त्याचं खरंच वाईट वाटलं, परंतु नंतर त्याचं कारण कळल्यावर बरं वाटलं. गाईच्या अंगावरचे परजीवी कीटक उन्हामुळे कमी होतात. मुलाला फोटोग्राफीचा फारसा अंदाज नव्हता, त्यामुळे कधी अतितीव्र तर कधी अतिकृष्ण फोटो आलेत. परंतु कसे असले तरी ते माझ्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाच्या प्रवासाचे साक्षीदार असल्यामुळे मी ते जीवापाड जपले तितकंच. हा फोटो पाहिल्यावर तुम्हाला त्यातले प्राणी, माणसे, पक्षी, नद्या दिसत असतील, परंतु मला हा फोटो पाहिल्या क्षणी त्यावेळी होती तशी अवस्था प्राप्त होते, म्हणून ते महत्त्वाचे आहेत. ध्याने ध्याने तद्रूपता, ध्याने ध्याने तद्रूपता. गोमाता किती सुंदर आहे पहा, काळे डोळे आणि पांढरे शुभ्र आहे, मस्त गोमाता आहे. वर जी टाकलेली हिरवी चटई आहे ना, त्याच्यावरती ही मुलं बसली होती आणि मी असं लावेपर्यंत तो तरुण फोटो काढतच होता. वासरू देखील पडल्या पडल्या बाबाजींचं काय चालू ते पाहत होता. इथं खाली माचीस पडली होती त्यांची बिडी ओढण्याची. अखेर त्या तरुणाकडं माझं लक्ष गेलं. त्या मुलाचे मी खूप आभार मानतो, कारण परिक्रमेमध्ये मी निवांत बसायचो म्हणजे कसं बसायचो, तर ती ही अवस्था आहे, असं बसायचं निवांत. रेवामाई का तट हो, गौ संत निकट हो, प्रेम निष्कपट हो, तो मोक्ष झटपट हो. रेवा तटीची शांतता अनुभवताना प्रस्तुत लेखक. वासरू पण शांत बसले. ही गोमाता, ही नर्मदामाई. अखेरीस मी त्या मुलाचा मोबाईल मागून घेतला, सगळे फोटो पाहिले. अवस्था बघा, काय लक्षच नाही कुठं काय. या अशा डब्यामध्ये पाणी भरायची पद्धत खूप आहे तिकडं, तेलाचे डबे. शेवटी मी ते सगळे फोटो पाहिले आणि एक सेल्फी घेतला. हाच तो सेल्फी. रेवा नावाचा गुजराती चित्रपट आहे, त्यात या सेल्फी या शब्दाचा खूप सुंदर वापर करण्यात आला आहे. नर्मदा मातेचं स्वरूप आणि आपलं स्वरूप ओळखणं म्हणजे सेल्फी. पहावे आपणासे आपण या नाव ज्ञान, असं रामदास स्वामी म्हणतात. दर्पणी पाहता रूप न दिसे हो आपुले, बाप रखुमा देवीवरी मजा ऐसे केले, असे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपलाची वाद आपणासी, असं तुकोबाराय म्हणतात. आताच्या भाषेत आपण त्याला सेल्फी म्हणूया. इथून पुढं सेल्फी हा शब्द ऐकला की हे सगळं आठवू दे, मज्जा येईल. मी माझ्या घरातल्या आरशावरती लिहून ठेवलं होतं, स्वरूप पहा. त्यामुळं महाविद्यालयीन जीवनामध्ये जेव्हा जेव्हा मी आरशापुढे जायचो तेव्हा तेव्हा उन्मनी अवस्था प्राप्त होऊन जायची. केसाचा भांग पाडणे वगैरे बाजूलाच राहायचे, परंतु देहबुद्धी हरपून जायची. सेल्फी.
देहबुद्धी हरपून जायची. घर संसार व्हावा, मूल जन्माला यावं म्हणून गुरूंनी ऐन तारुण्यामध्ये ही अवस्था काढून घेतली. मला मोक्ष द्या, यासाठी मी तुम्हाला गुरु केले, असं लेखीपत्र मी गुरूंना अजाणत्या वयामध्ये पोटतिडकीनं लिहिलं होतं. सध्या घरदार मुलं होऊ दे सारं, योग्य वेळी तुला ती अवस्था परत देऊ, असं माझ्या गुरूंनी मला एका लेखीपत्राद्वारे कळवलं होतं. संभाजीनगर इथं ते आप्पा देसाई यांच्या घरी मुक्कामी होते. स्वामींनी सांगितलेला मजकूर आप्पांनी त्यांच्या हस्ताक्षरात लिहिला होता आणि खाली जनार्दन स्वामींची सही होती. गुरुकृपा ही केवलम. आज हे प्रकरण मी वाचताना माझ्या सद्गुरूंच्या समाधीसमोर बसलेलो आहे. आज नर्मदा परिक्रमा करताना मला ते हरवलेलं भंडार पुन्हा एकदा गवसलं होतं. ती अवस्था पुन्हा एकदा प्राप्त झाली होती. मी स्वतःलाच हरपून बसलो होतो, तरी देखील स्वतःच स्वतःला सापडलो होतो. स्वतःच स्वतःला स्वतःमध्येच पाहत होतो आणि सगळीकडे स्वतःलाच पाहत होतो. नर्मदा माता समोर शांतपणे वाहत होती आणि माझी तिच्याभोवती चालू होती अविरत परिक्रमा. परिक्रमा जी कधीच संपू शकत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज की जय. नर्मदे हर.